Hey guys, welcome to vlog. तो मम्मी कुछ मुझको क्वेश्चन करने वाली है, देखते हैं क्या क्वेश्चन करती है, ठीक है. और मम्मी मुझको संभाजी महाराज के क्वेश्चन करने वाले है, देखते हैं क्या क्वेश्चन करते हैं, क्या
छत्रपती शिवाजी महाराज. ओके.
Right.
तर आपण आज एक गेम खेळूयात. मी शिवांशला काही क्वेश्चन विचारते.
राईट.
तर शिवांश किती आन्सर बरोबर सांगतोय आपण पाहूयात. ओके, चला. तर तुझा पहिला क्वेश्चन असा आहे की हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणी केली?
छत्रपती शिवाजी महाराज.
गुड. तिकडे बघून सांग. ओके.
येस.
शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
शिवाजी शहाजी भोसले.
ओके, शहाजीराजे भोसले. ओके. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
येस, 19 फेब्रुवारी 1630. तर तिसरा क्वेश्चन असा आहे की शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी किल्ले.
Yes, good. त्यानंतरचा क्वेश्चन असा आहे की शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
राजमाता जिजाऊ.
जिजाऊ. Good good. त्यांच्या मुलाचे नाव काय?
संभाजी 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 राजे.
राजे. ठीक आहे. तर शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? कोणता जिंकला?
तोरणा.
येस, तोरणा किल्ला जिंकला. अजून काय क्वेश्चन करू शकते मी तुला?
काय पण.
काही पण.
तुझ्या मनात.
बरं, मला सांग, आपलं राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
येस.
टागोर टागोर.
तर आम्ही व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की शिवांशचं पण प्रॅक्टिस होऊन त्याच्यानंतर काही मुलं बघतील, ते पण शिकू शकतात काहीतरी युनिक. तर त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हालाही आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
आणि माझं गिफ्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल.
येस.
तोपर्यंत बाय.
जसं की त्याला कालच्या व्हिडिओचं गिफ्ट आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला लास्टला दिसणार आहे, तसंच आजच्या व्हिडिओचं गिफ्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसणार आहे. हे असं केल्याने मुलांमध्ये म्हणजे जास्त दबाव वगैरे न देता मुलं फ्रीमध्ये शिकून जातात आणि तोही शिकल आणि त्याच्याबरोबर जे काही व्हिडिओ बघतात तेही मुलं हे शिकून जातील. त्यासाठी आम्ही छोटे छोटे व्लॉग बनवतो. तर तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय.
तर काल मी शिवांशला व्हिडिओमध्ये बोलले होते की तुला नेक्स्ट व्लॉगमध्ये तुझं गिफ्ट भेटून जाईल. तर काय आहे शिवांशचं गिफ्ट हे आपण दाखवूया. आई, बंद कर. तर हे आहे शिवांशचं गिफ्ट. काल त्यांनी पूर्ण व्यवस्थित केलं, तर त्याच्यासाठी हे त्याला गिफ्ट आहे. तर तो तुम्हाला खोलून दाखव.